जळगाव जिल्ह्याच्या धरणगाव परिसरात 2 दिवसांपूर्वी एका 73 वर्षीय महिलेवर प्राणघातक हल्ला झाला होता. आरोपीने घरात घुसून कुऱ्हाडीने महिलेच्या डोक्यावर 8 ते 9 वार केले होते, तसेच तिचे बोटही कापले होते. अज्ञाताने घरात घुसून हा हल्ला केल्याच्या सुरुवातीला बनाव रचण्यात आला होता. मात्र पोलिसांनी या प्रकरणात धक्कादायक खुलासा केला आहे. हा हल्ला दुसरा तिसरा कुणी नव्हे तर नातवानेच केल्याचं पोलीस तपासात समोर आलंय. या प्रकरणी पोलिसांनी आरोपी नातूवर गुन्हा दाखल केला आहे. आरोपीला अटक करून त्याची चौकशी केली असता त्याने गुन्ह्याची कबुली दिली आहे. तेजस पोद्दार असं आरोपी नातूचं नाव आहे. तेजसने शेअर मार्केटमध्ये पैसे लाखो रुपये गुंतवले होते, त्यात त्याला नुकसान झाले होते. आजीने त्याला समजावत शेअर मार्केटसाठी लोकांकडून पैसे गोळा करून कर्ज करणे बंद कर म्हटल्याचा राग मनात धरून नातवानेच तिच्यावर कुऱ्हाडीने प्राणघातक हल्ला केल्याची माहिती समोर आली आहे. धरणगावमधील श्रीराम मंदिराजवळ मुलीकडे राहायला आलेल्या लीलाबाई रघुनाथ विस्पुते वय 73 वर्ष राहणार जळगाव यांच्यावर 26 जून रोजी दुपारच्या सुमारास त्यांचा नातू तेजस पोद्दार याने घरातील कुऱ्हाडीने डोक्यावर वार करून गंभीर जखमी केले. हल्ल्यानंतर तेजसने घरात अज्ञात मारेकरी आल्याचा बनाव केला होता. मात्र पोलीस तपासात सकाळी आजी नातवामध्ये झालेला वाद, भावाने तेजसच्या हातात बघितलेली कुऱ्हाड आणि घटनास्थळावरील पुरावे यामुळे त्यांच्यावरच गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी केलेल्या चौकशीत तेजसने आपला गुन्हा देखील कबूल केलाय. लीलाबाई याच्या डोक्यावर साधारण 8 ते 9 वार होते, तर त्यांच्या डाव्या हाताच्या एक बोट देखील तुटलेला होता. जळगावच्या खासगी रुग्णालयात त्यांच्यावर उपचार सुरू असून त्यांची प्रकृती सध्या स्थिर असल्याची माहिती पोलीस निरीक्षक सुनील पवार यांनी दिली आहे.
धरणगाव पोस्टेला उमेद धीरेंद्र विस्पुते यांनी तक्रार दिली की त्यांची आजी लीलाबाई रघुनाथ विस्पुते या धरणगाव येथे त्यांची आत्या वैशालीबाई यांच्याकडे आल्या होत्या. वैशालीबाई यांचा मुलगा तेजस विलास पोद्दार याला शेअर मार्केटिंग करण्याची किंवा शेअर ट्रेडिंग करण्याची सवय होती. त्याच्यामध्ये बरेच पैशाचं देखील स्वतःचं त्याने नुकसान केलं होतं. त्याची आजी या इथे आल्यामुळे आजीने तिच्यामागे तगादा लावला होता की का रे बाबा, का तू पैसे उडवतो, ते करतो. त्याच्यामुळे त्याचा मनामध्ये त्याच्या आजीविषयी त्याचा राग होता आणि तो रागातनं त्याने आजी दुपारी झोपले असताना त्याने त्याच्या पाठीमागे परस भागामध्ये जी कुऱ्हाड होती ती कुऱ्हाड आणून आजीला त्याने रागाने डोक्यात मारलं. आजीवर सध्या जळगाव येथे उपचार चालू आहे. आजीची प्रकृती चांगली आहे, परंतु आजीचा दुसरा नातू उमेद धीरेंद्र विस्पुते याच्या तक्रारीवरून पावडा पोस्टेला BNS Dharangaon पोस्टेला BNS 109 प्रमाणे गुन्हा दाखल करून तेजस विलास पोद्दार यास ताब्यात घेतलेले आहे.
साधारण आरोपी किती आहेत सर आता संशयित?
प्रथमदर्शनी फक्त तेजस विलास पोद्दार हा त्याच्या घरातीलच व्यक्ती आहे, आजी आहे. त्याला सखोल चौकशी केली. चौकशीअंती त्याने गुन्ह्याची कबुली दिलेली आहे.
Loknayak news.